शालेय अभ्यासक्रमाबरोबरच दैनंदिन जीवनातील व्यावहारिक ज्ञान विद्यार्थ्यांना मिळावे या उद्देशाने वावोशी येथील नाना टिळक प्राथमिक शाळेने पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आठवडा बाजाराचे आयोजन केले होते. या उपक्रमाला ग्रामस्थ आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे शाळेच्या मुख्याध्यापिका विद्या घरत यांनी सांगितले.
स्वच्छ शाळा माझी शाळा या याच्या उपक्रमाअंतर्गत आम्ही जो उपक्रम राबवला आहे ते विद्यार्थ्यांना ज्ञान मिळावं, नफा तोटा, नाणी मोनो नाणी नोटा, तसेच वजन वजन एक किलो दोन किलो असं वजन पण समजेल, शंभर ग्राम ग्राम किलोग्राम ह्या सगळ्या वस्तू वस्तूंची किंमत समजेल. ह्यासाठी हा आम्ही उपक्रम राबवला आहे आणि या उपक्रमाला आमच्या पालकांनी खूप सहकार्य केलं आहे.
शैक्षणिक गुणवत्ता विकास कार्यक्रमाअंतर्गत आठवडा बाजार आणि खाऊ गल्लीचे आयोजन या शाळेकडून करण्यात आले होते.
मी आज सँडविच विकायला काढलाय. दहा रुपयाला एक. मला खूप मजा येते आणि खूप आनंद होतोय.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी अशा चिमुकल्यांच्या जाहिरातबाजीने बाजारात रंगत आलेली पाहायला मिळाली. शाळेमधील पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी या बाजाराचे नियंत्रण केले. यावेळी भाजीपाला, कांदे, बटाटे, हिरवी मिरची, कोथिंबीर, मटकी, वांगी, पालक, मेथी, गवार यासह खाद्यपदार्थांपैकी भेळ, पाणीपुरी, वडापाव, सँडविच, बिस्किट, इडली सांबार, पावभाजी असे बाजारात जे जे पदार्थ उपलब्ध होतात ते सर्वच पदार्थ घेऊन हे विद्यार्थी बसले होते. ते खरेदी करण्यासाठी पालकांनी एकच गर्दी केली होती. ग्राहकांनी देखील खरेदीसाठी चांगला प्रतिसाद दिला. ग्रामस्थ, पालक आणि महिलांनी आवर्जून या आठवडा बाजाराला भेट देऊन खरेदी केली.
नात आहे. मग आता हे स्टॉल ठेवलेले आहे, खाऊचं ठेवलं आहे, भाज्यांचं ठेवलं आहे, सर्वांचं स्टॉल ठेवलेले आहे. आम्ही पण त्या स्टॉलला हजर झालेले आहे का तर आमच्या नातीच्यासाठी, सर्व मुलांच्यासाठी. हा, हेच आम्हाला हा हे आम्हाला आनंद वाटते.
हा उपक्रम राबवण्यामागे आमच्या विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान मिळावं. आपण ज्यावेळी वस्तू विकत घेतो त्यासाठी आपल्याला पैसे मोजावे लागतात, तर त्याचा भाव कसा करायचा, ते विकल्यानंतर ते स्वतः त्यांनी आठवडा बाजार भरवलेला आहे, स्वतः स्टॉल लावलेले आहेत, त्याच्यातून त्यांना नफा तोटा ही संकल्पना कळणार आहे. किंवा एखादी जुडी आपण दहा रुपयाला घेतली आणि ती पंधरा रुपयाला विकली तर आपल्याला किती नफा झाला. शिवाय काही मुलांना आम्ही ग्रॅम, किलोग्रॅम या संकल्पना दिलेल्या आहेत, लिटर, मिलीलिटर या संकल्पना त्यातून त्यांना स्पष्ट होणार आहेत. आणि शिवाय की आपण कसा कसा व्यवहार व्यवहारिक ज्ञान आपण कसं मिळवायचं आहे, कशी खरेदी करायची आहे, कशी विक्री करायची आहे, विक्री करताना आपल्याला कोणत्या अडचणी येतात हे सुद्धा त्यांना कळणार आहे. ज्यावेळी आपण बाजारात जातो त्यावेळी आपण एखाद्या वस्तूची सहज किंमत करतो, पण त्याच्यासाठी जो विक्रेता आहे, जो शेतकरी आहे, त्याला किती कष्ट करावे लागतात, किती मेहनत घ्यावी लागते, ही सुद्धा संकल्पना त्यांना समजणार आहे.
यावेळी या उपक्रमातून जवळजवळ सात हजाराहून अधिक रुपयांची कमाई या विद्यार्थ्यांनी केली आहे. नाना टिळक शाळेने राबवलेल्या या उपक्रमाचे वावोशी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच दीपा शिर्के आणि पत्रकार जतीन मोरे यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. तसेच त्यांनी या उपक्रमाचे कौतुक देखील केले आहे. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका विद्या घरत, शिक्षिका मानसी केदारे, विद्या शेट्टे, रिया वालम, सुनील पवार, प्रवीण गाढवे, पालक तनुजा शिंदे, वेदिका मोरे, दीपा पवार, हेमांगी बामुगडे, संगीता पाटील, राजश्री कदम, राजश्री पाटील, उमेश पाटील, आनंद पाटील, अस्मिता पाटील, मोनिका कडम, ललित जंगम, अर्चना भंडारी, शीतल आजगावकर, कालिदास जंगम, नैना जंगम आदी पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, वावोशी.